नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. मी रोहिदास चोंदे पाटील. या ठिकाणी आज ग्रामपंचायत अधिकारी नावाचं हे पद जे आहे ना त्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. खरं म्हणजे gramsevak या पदाचं हे बदललेलं नवीन नाव आहे, पण इथे फक्त नाव नाही बदललं, या ठिकाणी बऱ्याच बाबी बदललेल्या आहे. इथून पुढची भरती नेमकी कशी होणार हा एक तुमच्या समोरचा प्रश्न असणार आहे. पगारामध्ये नेमके काय बदल असणार, प्रमोशन्स कसे असणार, हे सगळं या जी आर मधून आपल्याला याबद्दल बरीचशी माहिती भेटते आहे. राज्य शासनाचा एक अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय या ठिकाणी निघालेला आहे. Abhyas Katta ऍप्लिकेशनवर आपण याची सगळी तयारी करतोय. या पीडीएफ सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी भेटतील. आपल्याला ग्रामपंचायत अधिकारी नेमकं इथून पुढे कसं असणार आहे, त्या पदाच्या कार्यामध्ये, त्या पदाच्या जबाबदाऱ्यांमध्ये, अधिकारामध्ये काय फरक जाणवतील तुम्हाला इथून पुढे, ते सगळं समजून घ्यायचंय. ज्यांना ग्रामपंचायत अधिकारी पदाची अर्थात gramsevak पदाची तयारी करायची त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. इथून पुढे कंत्राटी भरती होईल की नाही ग्रामसेवकची, त्यावर सुद्धा मी बोलणार आहे. बघा, संपूर्ण माहिती आपल्याला बघायची. सगळ्यात महत्वाचं चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस चा या ठिकाणचा हा जी आर आहे ग्राम विकास विभागाचा. बघा, gramsevak हे पद ग्राम विकास विभागाअंतर्गत येतं. तुम्हाला सोपा प्रश्न आहे माझा, ग्रामविकास विभागाचे सध्याचे मंत्री कोण? मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. कसं थोडंसं एखादा प्रश्न विचारला ना बरं असतं. हा, gramsevak आणि ग्रामविकास अधिकारी आधी दोन पद होती. एक gramsevak नावाचं एक पद असायचं. एक तुम्ही बघा, पहिले तीन वर्ष तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट बेसवर करावे लागायचे. तीन वर्ष तुम्ही चांगलं काम केलं तर तुम्हाला कंत्राटी ग्रामसेवकची तुम्ही gramsevak बनायची. आता तुम्ही gramsevak झाल्यावर एक सात आठ दहा वर्ष चांगलं काम केलं की तुम्हाला पुढची पदोन्नती भेटायची ग्राम विकास अधिकारी, व्हीडीओ असं म्हटलं जायचं, विलेज डेव्हलपमेंट ऑफिसर. आता या दोन्ही पदांचं एकत्रीकरण केलं आणि ग्रामपंचायत अधिकारी म्हणजे जीपीओ असं हे पद झालेलं आहे. ग्रामपंचायत ऑफिसर असं हे किंवा village panchayat officer असंही याला आपण म्हणू शकतो. आता हे कसं म्हणायचं, कसा हा शब्द रूढ होतो तो पुढचा विषय आहे. पण लेटेस्ट मधला हा शासन निर्णय आहे तो आपल्याला या ठिकाणी काय नेमकं होतं मनामध्ये किंवा काय मागण्या होत्या, gramsevak संघटनेच्या सुद्धा मागण्या होत्या. मी स्वतः gramsevak राहिलो, साडेतीन वर्ष जवळपास मी काम केलं, तेव्हापासून हे मागणी होत्या, त्याच्या आधीपासून होत्या संघटनेच्या. ती मागणी एक मान्य झाली आहे. आणि आता आगामी काळात जे विद्यार्थी मित्र पुढची तयारी करतायत या पदाची, त्यांच्यासाठी भारीची अधिकारी हे लागणं फार, तुम्ही जेव्हा मध्ये जाल ना सिस्टीम मध्ये, हे अधिकारी या शब्दामध्ये लय पॉवर आहे बरं. आधी मग gramsevak म्हटलं की लोक म्हणायचे कर्मचारी आहे, म्हणजे त्या मीटिंगमध्येही म्हणायची वरचे अधिकारी की ते ग्राम ते कर्मचाऱ्यांना बोलवावं, म्हणजे ग्रामसेवकाला कर्मचारी म्हणायचे. काही जणांना ते सेवक हा शब्द आहे ना त्याच्यात त्यांना वाटायचं हे काही शिपाईचा आहे की काय, कुठेतरी तुच्छतेने लेखल्या जाण्याचा प्रकार घडायचा, म्हणजे आम्ही बघितलेलं आहे ते. पण आता हे सेवकही नाही राहिलं आणि कर्मचारी नाही, आता आता अधिकारी झालोय. म्हणजे कसं रुबाबात सांगणार, भाऊ ऑफिसर आहे मी, काय अधिकारी आहे मी. हे एक म्हणजे खूप सकारात्मक हा बदल आहे. त्या ठिकाणचा कॉन्फिडन्स जो वाढतो त्या पदावरच्या व्यक्तीचा, तो फार महत्वाचा आहे. तुम्ही तयारी करताना सुद्धा किंवा तुमचं सिलेक्शन झाल्यावर सुद्धा आधी जे थोडंसं ग्रा तलाट्यापेक्षा कमी वाटायचं ना gramsevak झालेलं, आता ग्रामपंचायत अधिकारी मी, तुम्ही आता एकदम बराबर बरोबरीत आले आहात हे लक्षात घ्या. आता सगळ्यात महत्वाचं ग्रामीण भागातलं एक सर्वांगीण आणि शाश्वत विकास साधण्यासाठीचं शासन आणि जनता यांना जोडणारं प्रत्यक्ष अंमलबजावणी करणाऱ्या यंत्रणाचं महत्वाचं पद आणि घटक आहे gramsevak. फार महत्वाचं पद आहे, फार म्हणजे फार महत्वाचं. या ठिकाणी gramsevak किंवा ग्रामविकास अधिकारी हे ग्रामपंचायतीचे सचिव असतात किंवा ग्रामसभेचे पदसिद्ध सचिव या ठिकाणी म्हणून काम बघतात. आणि दोघांचं काम सेम असतं. gramsevak किंवा ग्रामविकास अधिकारी कामात काही फरक नाही, फक्त एवढंच होतं यांना लहान ग्रामपंचायती भेटायच्या, यांना मोठ्या ग्रामपंचायती भेटायच्या, ज्या ठिकाणी जास्त सदस्यांची बॉडी आहे, जास्त व्यवहार आहेत, कारण की यांचा अनुभव जास्त असायचा ना, तो एक थोडासा विषय होता. दोन्ही पद पद एकत्र करून या ठिकाणी त्यासाठी एक समिती नेमण्यात आली होती. त्या अनुषंगाने इथे ग्रामपंचायत अधिकारी नावाचंही नवीन पद तयार केलं आहे. आता नेमकं काय काय बदल झालेले आहे आपलं हे समजून घेणं गरजेचे. ज्यांना या पदाची तयारी करायची आहे त्यांना हे समजून घेणं फार गरजेचं आहे. काय झाला पहिला मुद्दा, तर ग्रामसेवकची एस आठ ही वेतन श्रेणी आणि ग्रामविकास अधिकाऱ्याची एस बारा ही वेतन श्रेणी. बघा हे दोन्ही एकत्र केले आम्ही आणि आता या ठिकाणी एस आठ पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर ही वेतन श्रेणी, gramsevak हे मूळ पद कायम ठेवून या पदाचं जे नामाभिधान आहे ते ग्रामपंचायत अधिकारी असं करण्यात आलं. म्हणजे ग्रामविकास अधिकाऱ्याचं ते एस बारा हे स्केल नाही लावले, gramsevak पदाचं स्केल लावलेलं आहे या ठिकाणी. आता याच्यात मग याचे काही ड्रॉबॅक आहे ते पुढे कसे भरून काढण्याचा यांनी प्रयत्न केला तोही मी सांगतो. म्हणजे एक तुम्हाला पगार जो सुरुवातीला आहे पस्तीस चाळीस हजारापासून तुमची सुरुवात होईल. जर कंत्राटी बेसवर भरलं तर विषय वेगळा आहे, तिथे पंधरा हजार रुपये पगार असणार. पण जर इथून पुढे कदाचित आता हे ग्रामविकास अधिकारी नाव केल्यामुळे कदाचित ही कंत्राटी भरणं रद्द होईल असं मला वाटतं. आता दोन महिन्यामध्ये नवीन सरकार दोन तीन महिन्यामध्ये येणार आहे, नवीन सरकार काय निर्णय घेतं यावरही डिपेंड आहे. ओके, तो मुद्दा आपण सरकारवर सोडूया. आता सगळ्यात महत्वाचा मुद्दा, ग्रामविकास अधिकारी या पदाचं वेतन संरक्षित केलं, कसं केलं ते मी सांगतो. ती पदमृत केली आणि हे नामाभिधान दिलं. आता सगळ्यात महत्वाचा मुद्दा यांनी काय केला बघा, हे जे ग्रामपंचायत अधिकारी हे जे पद आहे ना, याला सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजना नावाची एक पद्धत असते. म्हणजे तुमचं पुढचं प्रमोशन हो अथवा ना हो, तुम्हाला त्या तुम्ही एकदा gramsevak झाले, ग्रामपंचायत अधिकारी झाले, दहा वर्षानंतर जर तुमचं पुढचं विस्तार अधिकारी म्हणून, आता याच्यात प्रमोशन काय असणार तुमचं, डायरेक्ट विस्तार अधिकारी, तुमचं विस्तार अधिकारी प्रमोशन हो अथवा ना हो, तुम्हाला विस्तार अधिकारीचा पगार दहावा दहा वर्ष झाले की तिथून सुरू होणार.
तो जो पहिला लाभ आहे ना विस्तार अधिकारीचा एस चौदा, ओके, तो अडतीस हजार सहाशे सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे, दहा वर्षे कंप्लीट झाले तुम्ही ग्रामपंचायत अधिकारीचे, पण तुम्हाला पगार मात्र विस्तार अधिकाऱ्याचा भेटणार दहा वर्षानंतर. आता तुम्ही वीस वर्ष झाले, वीस वर्षानंतर तुम्ही त्या मधल्या काळात तुम्ही विस्तार अधिकारी झाले समजा, पण वीस वर्ष पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला जो दुसरा पगार भेटणार आहे पुढचा पगार तो असिस्टंट बीडीओचा भेटणार आहे, जो की एस पंधरा एकेचाळीस आठशे ते एक लाख बत्तीस हजार तीनशे. आता मग तुमचं काही दिवसानंतर समजा ए बीडीओ म्हणून पुढे प्रमोशन झालं, पण तीस वर्ष कंप्लीट झाले तर तुम्हाला त्या ठिकाणी बीडीओचा पगार भेटणार. बघा बरं का, हे मी या ठिकाणी अत्यंत स्पष्ट आणि सोप्या भाषेत सांगतो या ठिकाणी, म्हणजे जे नवीन विद्यार्थी यांना हे कळायला थोडं जास्त सोपं जाईल. म्हणजे बीडीओचा पगार जो असतो, ही वेतन श्रेणी बीडीओची छप्पन हजार ते एक लाख सत्याहत्तर हजार, तुमचे तीस वर्ष कंप्लीट झाले तुम्हाला बीडीओचा पगार भेटणार. दहा वर्ष कंप्लीट झाले विस्तार अधिकारीचा पगार, वीस वर्ष झाले असिस्टंट बीडीओचा पगार, तीस वर्ष झाले बीडीओचा पगार. ते पद तुमचं प्रमोशन किती होतंय नाही होतंय काही घेणं नाहीये. आश्वासित प्रगती योजना या ठिकाणी लागू केली. हा अत्यंत पॉझिटिव्ह बदल आहे या ठिकाणी ग्रामपंचायत अधिकाऱ्यांच्या संदर्भात. आता पुढचा मुद्दा काय, पदोन्नती साखळी या ठिकाणी सुधारित केलेली आहे असंही म्हणतायत. ओके, तो अत्यंत महत्वाचा बदल या ठिकाणी आपल्या समोर आहे. आता पुढचा सुधारित आश्वासित प्रगती योजनेअंतर्गत लाभ हा अनुज्ञेय झालेला आहे, पण तो अदा करण्यात आलेला नाहीये, त्यांना त्या ठिकाणी तो लाभ अदा होईल असंही म्हटलेलं आहे. त्याच्यानंतर जी सेवा ज्येष्ठता यादी आहे ती या ठिकाणी तयार होईल आणि याच्यानुसार त्या ठिकाणी पुढची कार्यवाही होईल असंही म्हटलंय. सगळ्यात महत्वाचं, जो महाराष्ट्र जिल्हा परिषद जिल्हा सेवा प्रवेश नियम आहे एकोणीसशे सदुसष्ट, त्याच्यामध्ये आता बदल होईल. कायद्यामध्ये बदल करावा लागेल ना, हा शासनाचा निर्णय, मंत्रिमंडळाची बैठक झाली, इथे बदल करावा लागेल. वित्त विभागाचा जो हे आहे, इथे मंत्रिमंडळाची तेवीस सप्टेंबरची बैठक होती, त्यानुसार हा जी आर काढलेला आहे. हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. जी आरचा हा संकेतांकही आहे, तुम्ही कधीही जाऊन Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर हा बघू शकता. अत्यंत महत्वाचा आहे gramsevak पदाचा आता हे नवीन ग्रामपंचायत अधिकारी नावाचा हा झालेला बदल आगामी काळात मला वाटतं कंत्राटी भरती कदाचित याची बंद होईल असं माझं मत आहे, आणि ती झाली तर एकदम चांगली बाब आपल्यासाठी होणार आहे. त्यासाठी आपण प्रयत्न सुद्धा केले पाहिजे प्रत्येकाने. तुम्हाला gramsevak भरती अजून या बॅचचं आपण नाव हेच ठेवले, आता बदलले जाईल. या पदाची तयारी करण्यासाठी Abhyas Katta ॲप्लिकेशन डाउनलोड करता येईल. कोणाला काही शंका असेल तर हा नंबर आहे शहाण्णव त्र्याहत्तर सत्तर ऐंशी पंच्याऐंशी. नवीन ऍडमिशन घ्यायचे असतील तुम्ही या नंबरला कॉन्टॅक्ट करू शकता. सगळं कृषी आणि नॉन टेक्निकल सगळ्या बाबी या ठिकाणी आपण कव्हर करतोय. हा व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. थांबतोय, धन्यवाद.